स्टार प्रवाह वाहिनीच्या इंस्टाग्राम अकाउंटवर स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025चा एक प्रोमो पोस्ट करण्यात आला आहे. तर आता या सोहळ्यामध्ये कोणाला अवॉर्ड भेटणार याकडे सर्व चाहत्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. या सोहळ्यात मराठी कलासृष्टीतील गाजलेले ज्येष्ठ कलाकार अशोक सराफ, माधुरी दीक्षित देखील उपस्थित होते. या प्रोमोमध्ये गौतमी तुझ्या सबसे कातील मी गौतमी पाटील या गाण्यावरती भन्नाट डान्स करताना दिसत आहे. तिचा डान्स पाहून उपस्थित सर्व प्रेक्षक व कलाकार मंडळी सुद्धा स्वतःला रोखू शकले नाही आणि त्यांनी सुद्धा जागीच डान्स करायला सुरुवात केली. त्यानंतर गौतमी सोहळा जगावेगळा तरीही मराठमोळा नक्कीच याचं असं म्हणत प्रेक्षकांना स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा पाहण्याची विनंती करते. स्टार प्रवाह वाहिनीने या प्रोमोला गौतमी पाटीलची मोहक अदांनी सोहळ्याला चढणार रंगत असं कॅप्शन दिलं आहे. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 रविवार 16 मार्च रोजी प्रेक्षकांना 7:30 वाजता पाहायला मिळणार आहे. या प्रोमोला स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025, स्टार प्रवाह परिवार, स्टार प्रवाह असे हॅशटॅग देखील देण्यात आले आहे. तर प्रेक्षक मंडळी, तुम्ही देखील गौतमीची भन्नाट लावणी पाहण्यासाठी उत्सुक आहात की नाही कमेंट करून सांगायला विसरू नका.